कुंभारी टोलनाक्याजवळ एसटीला लागली आग. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु एसटी पूर्णपणे जळून खाक झाली. अनेक प्रवाशांचे बॅग, लगेज, सामान या घटनेमध्ये आगीमुळे जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस प्रशासन व तसेच फायर ब्रिगेडची टीम धाव घेतली.
ए, ते गाडी जाऊ दे, ते रिटर्न ते गाडी जाऊ द्या. तुम्ही आगे आओ, तुम्ही आगे आओ. इस तरह से यहाँ पर आग लगी हुई है. आग को बुझाने का काम पूरी तरीके से फायर ब्रिगेड ने किया है. यहाँ पर पुलिस प्रशासन हाजिर है. यहाँ पर जो है आग जो है बस में लगी हुई है, इसको लेकर जो है पुलिस प्रशासन यहाँ पर मौजूद है और साथ में फायर ब्रिगेड की गाड़ी भी है. फायर ब्रिगेड की गाड़ी ने वक्त पर पहुंचकर यहाँ पर आग बुझाने का काम किया. ये घटना कुंभारी के टोल नाके के पास हुई है. मैं solapurnama24 news channel से सादिक शेख, कैमरा पर्सन सादिक मुजावर के साथ.
माझे नाव प्रशांत पांचाळ. कुर्डुवाडी चालक. गाडी गाणगापूरून कुर्डुवाडीला निघाली होती. कुंभारी येथे बसनं इंजिनपासून अचानक थोडासा धूर आला. प्रवासी टोटल खाली उतरल्यापासून धुराचा जाळा भडका मोठा आणि बस आग लागली.
या ठिकाणी जे घटना घडली त्यामध्ये कुठली जीवितहानी वगैरे झाली का?
नाही, पहिलं प्रवासी सुखरूप काढले बाहेर. सर्व प्रवासी सगळे इमर्जन्सी डोर इकडून तिकडून
गाड्याची कंडिशन एकदम खराब होती म्हणून सांगा.
त्याच्यामुळं प्रवासी बाहेर काढले, सुखरूप बाहेर काढले आणि फायर ब्रिगेडच्या मदतीने.
डेपो मॅनेजर बघत नाहीये.
आपण कुठून बसलो गाडीमध्ये?
मी आता मैंदर्गीमध्ये बसलो, मैंदर्गी सोलापूर.
कशा पद्धतीने तुम्ही गाडीच्या बाहेर आलो?
मी मागच्या संकट समय दरवाजा जे आहे ना, त्याला जे बरोबर दरवाजा होत होते, जरा पट्टी काढलं की दरवाजा उघडला म्हणून लोक वाचले, नाहीतर समोर येणं शक्यच नव्हतं ते सगळे लोक.
प्रशासनाला तुमची मागणी काय आहे?
मागणी काय, चांगले बस सोडायचं, चांगलं सुविधा द्यायचं. दुसरं काय, तिथं काय आग विझवण्यासारखं तिथं काय ते हेच नव्हतं ना, वस्तूच नव्हती तिथं काय.
आग विझवण्याचे वस्तू नव्हते का गाडीमध्ये काही?
नाही तर आग विझवण्यासाठी काहीच नव्हतं, नाही तर साहेबच विसरले असते की.
फायर ब्रिगेड होता आतमध्ये? गाडीमध्ये फायर ब्रिगेड होतं का?
आटोक्यात आली नाही.
हा?
ते डबा घेऊन उतरला तो.
होतं का? नाही, आम्ही पॅसेंजर, आम्ही मागं होतो. आम्ही मागचा दरवाजा उघडला, मी मागच्या दरवाजाने एक 20-25 लोक बाहेर पडलो आम्ही. मग ते वाचले, नाही तर तू पुढं चल, मी पुढं चल, नंतर मग लोक मेले असते बरेचसे लोक.
बोलणार आहे आपण पॅसेंजर?
हा, धूर चालू झालं ना.
प्रवासी आहे, हे बसमध्ये होते, ते प्रवाशीसोबत आपण थोडं चर्चा करणार आहे. ताई, आजी, तुमचं नाव काय?
गौरम्मा बिराजदार.
आपण कुठून बसलो या बसमध्ये?
आम्ही महेंद्रीपासून बसला.
ही घटना कुठं घडली?
कुंभारीला. कुंभारी बस स्टँड.
कुंभारी टोल नाका.
या गाडीमध्ये तुम्ही होतो, तुम्हाला काय त्रास वगैरे झाला का? काय अडचण वगैरे निर्माण झाली का निघताना?
उतरलं तसंच मागच दरवाजा.
मागच्या दरवाजा.
तुमची मदत कोण केली या ठिकाणी गाडीमध्ये?
एक बाबा होता, ते उतरवला आम्हाला.
ते बाबा बघितलं का गाडीला आग लागली?
नाही नाही नाही, दरवाजा उघडून त्यांनी बाबा गाडी
त्यानं दरवाजा, मागचा दरवाजा लात मारून काढून आम्हाला वाचून घेतला.
बरं बरं. आता तुमची ते बाबाचं पुण्य आहे.
ते बाबाचं पुण्य आम्हाला. हा.
ते बाबा होता का गाडीमध्ये?
हा.
त्याने उतरून ना पटापट.